एकदा नेऊन घातलं तिथं तर मला मरणाचं भांडली चालली म्हणे इथं, पण आता कोणाला सांगू?
आजी तुम्ही. तर नमस्कार सगळ्यांना. आत्ता बघा सकाळची सुरुवात सानू आणि आईनं उठणं लावलं, कारण अभ्यंग स्नान माझं झालंच नव्हतं पहिल्या दिवशीचं आणि मग दिवाळीच्या दिवशीच अभ्यंग स्नान करावं लागलं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि हे बघा आत्ता आलोय शेतात, खूप छान ऊन पडलंय आणि वातावरण नेमकंच सोयाबीन काढलेलं आहे शेतातलं. आणि शेतात काय केलं आहे की सोलार पंप बसवलं आहे. तर सोलार पाहण्यासाठी मी आलो आहे आणि बरेच दिवस झाले शेतातही आलो नव्हतो, बरेच महिने झाले, त्यामुळं मग आज आलो आहे आणि विहिरीचं पाणी वगैरे सगळं बघतो, दाखवतो तुम्हाला पण. यापूर्वी पण दाखवलेलं आहे, पण आता सोलार किट जे असतं ते पंप, सोलार पंप तो बसवला आहे आणि तो पाहण्यासाठीच मी खास आलो आहे. हे बघा असं आहे सोलार, त्याला अजून कंपाऊंड करायचं बाकी आहे, कारण हे कंपाऊंड केल्यानंतर आणि ह्यातूनच वीज निर्मिती होते आणि पाणी बाहेर निघतं पंपानं. हे तुम्हाला माहीत असेल बऱ्याच जणांना. विहीर खूप फुल भरलेली आहे कारण यावर्षी पाऊस खूप झाला आहे आणि विहिरीच्या आजूबाजूला फार गवत झालं आहे. तर हे बघा आता सध्या तरी 2 मोटर आहे विहिरीमध्ये आणि आपल्या विहिरीमध्ये कासवसुद्धा आहे, पण तो कासव दिसणं फार दुर्मिळ आहे आता, कारण तो खाली जाऊन बसला की वर येत नाही लवकर. तर हे भारी बसवलं एकदम, ते फिटिंग वगैरे. किती 4 पॅनल आहेत, 4 नाही 1 2 3 4, हो 4 ह्याच्यावर बसवलेलं आहे. यातून वीज निर्मिती होते आणि ह्यातूनच मग इथं मला वाटतं वीज दाखवतं ते आणि इथून बटन टाकलं की पाणी निघतं बाहेर. तर हे बघा दिवाळी म्हटलं की हारं बिरं सगळं करावे लागतं. आता गाड्या जवळपास आता इथं 3 गाड्या आहेत, 3 गाड्यांसाठी 3 हार केले आणि एक इथं घरात देवाला लागेल. नाही, हे गाड्यांसाठीच आहे सगळे. आणि हे काम आता माझ्याकडं होतं त्यामुळे मी करून टाकलं आणि काम करत असताना सीताफळही खाल्लं एक मस्त. तुम्हाला तर माहिती आहे मराठवाड्यात किती पाऊस झाला आहे आणि खूप नासधूस झाली पिकांची. आणि हे बघा दिवाळी आहे आज आणि दिवाळीचा पण पाऊस थांबत नाही आहे. आणि हे 4-5 वाजले होते त्यावेळेला हा पाऊस सुरू झाला होता. बघा तुम्ही. तुमचं ते किती ग्राम आहे?
आ? ते का 1 ग्रामचे मी केलते आणि सुदर्शन 1 ग्राम त्यांना 1 ग्रामचे का 10 मणी आणले होते हो त्याला.
हां, हे कसं क्लिअर कट लक्षात येईल, 2 खणं आणलेले काऊन नाही लक्षात?
त्यांना किती कान 10 मणी आणले होते. आणि पहिले मणी येत कष्टा काळाचे.
15-20 हजार आहे म्हणा आजी तुमच्याकडे सोनं.
हा, 15-20 हजार आहे.
बरं आहे मग.
15,000चा असं.
हा, असं.
कानात कुडकं आहेत.
पुढं कमी आहे का?
हा.
ते काय आहे का एखाद्या ग्रामचे?
एका गरामचे नसते, एका गरामचे होते ते मोरडे, नवऱ्याचं दुखू लागलं मग.
नाटीनं पण खुलून दिसायला लागले आजी तुम्ही आज.
हो, मग आता नव्यानं नटत अन खाण्यानं उठत.
प्रत्येक गोष्टीला मन रेडीच आहे का ना तुमच्याकडं?
लेणं चांगलं असलं त्यानं नटतच उठतच. खाण्यानं उठत.
सुदर्शनची अंगठी हरवली होती, त्यामुळे आजीचा लय घबराट होऊ लागली आजीला.
मला इतकं नेमकंच माहीत झालं, कवा गेली तर ते माहीत नव्हतं. लगेच ते माहीत झालं की थरथरी आली, दाढी खाला खाला हालायला लागली.
एवढा नाही घाबरायचं आजी, जीवापेक्षा थोडीच जास्त येते.
जीवापसला नाही रे, कष्ट करणं लागत ना, कष्ट करतात ना तुम्ही.
मग काय एखाद्या वेळेस
तुम्ही काय हरामाचं घेत नाही.
पण जाऊ दे, एखाद्या वेळेस कष्ट बी वाया जाते, काय एवढं.
तुम्हाला जलम जुग राहू असं. पाणी कसं आहे?
इकडे इकडे सारखा जसं काही पलीकडे सारखा.
कोणाचं आहे? आणि मग तुम्हाला कशी माहिती तुमचं घर कुठे आहे? हा, माझं घर कोणतं आहे सांग. कोणतं? आणि सोफा सेट कोणाचा आहे? हा, तयारी झाली पूजेची आमची. हे बघा, अशी झाली तयारी. बाहेर लाइटिंग वगैरे लावलेली आहे आणि आमचा ओटा आहे इथं. आणि इथून हे बघा, या घरात आमची रांगोळी बाहेर बघा कशी काढली आहे. आईची तयारी चालू आहे. अशी रांगोळी वगैरे काढून छान पूजा मांडली आहे आई आणि वैष्णवीनं. तर आता पूजा करून बाकीचं मग आरती वगैरे करायची आहे. आजी निवांत बसल्या आहेत. आजी इन्स्ट्रक्शन देत असते बसल्या बसल्या. त्यानंतर मी वरती गेलो टेरिसवर आणि सगळ्या पणत्या आणि दिवे लावायचे होते सगळीकडं. हे वरती पाईप पडलेले खूप पाईपलाईनचे शेतातले. आणि बघा गावात कसं सगळीकडं म्हणजे दिव्यांनी उजळून निघालंय गाव म्हटलं तरी चालेल. चला चला चला.
बाई, मला नवी साडी नाही, मला पाहू दे बाई.
मला बघू दे बरं ड्रेस. ड्रेस दाखव पूर्ण.
हाय, मला पाहू दे नाही ना.
अंगावर पडेल रे गोलू.
अंगावर पडन कपड्यावर.
मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती जय देव. तर लक्ष्मीपूजन झालं आणि आमच्या गावाकडे काय असतं की प्रत्येकाच्या घरी जाऊन दर्शन करायचं असतं, कारण दसरा, दिवाळी आणि महालक्ष्मी या 3 दिवशी प्रत्येकजण आमच्या जेवढे आहे आजूबाजूला सगळे, तर सगळ्या भावबंधाच्या घरी जायचं असतं आणि दर्शन करायचं असतं. तर आता सगळे दर्शनाला गेले, मी पूजा झाली की लगेच सगळ्यांच्या घरून दर्शन करून आलो आहे आणि आता मस्त पुरणपोळी खायची आहे. तर खूप छान झाली दिवाळी, कारण घरी येणं दिवाळीला खूप गरजेचं होतं. आणि तिकडं जर असते ते तरी मला दिवाळीच्या इकडे यावंच लागलं असतं, पण हे तिकडून इकडं आले आणि मग मला इकडे येणं भागच होतं. तर आलो दिवाळीला, खूप छान दिवाळी झाली आहे आणि मस्त वातावरण, प्रसन्न वातावरणात पार पडले आणि सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं असल्या की खूप मजा येते. तर असा विषय झालेला आहे. आणि जेवणाचं तुम्हाला सांगतोच मी काय असणार आहे तर. आणि आमच्याकडं पुरणपोळी खूप छान होती, ती मी तुम्हाला दाखवतोच पुरणपोळी कशी असते आमची. तर हे बघा जेवणाला खूप छान आमटी आणि पापड, भजे, खीर आणि माझी आवडती पुरणाची पोळी. आणि पुरणाची पोळी मी एकच खातो, कारण गोड जास्त खात नाही मी. किती दांगडू करते इथं. आणि असं झाली दिवाळी आमची साजरी. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी. इकडे हॅपी दिवाळी म्हण. हॅपी दिवाळी शानू दीदी.
तिला चॉकलेट देऊ नका.
तिचा आता मूड नाहीये सध्या बोलायचा.
चॉकलेट
तिकडे जाऊन हॅपी दिवाळी म्हणती. काहीतरी म्हणली ना तू? काय म्हणली, काय म्हणली तू? आणि हॅपी दिवाळी कोण म्हणलं आता? काय म्हणली? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, काय म्हणली?
तिला नेऊन घातलं तिथं तर मला मरणाचं बांधली चालली म्हणे इथं, पण आता कोणाला सांगू?
आजी तुम्ही चांगलं बोलत नसता त्याला,
तिच्या घरी गेल्यावर तिच्या घरी गेल्यावर
तुम्ही त्याला बी फडफड करता. इथं आल्यावर फडफड करता की नाही तिला?
तिच्या घरी कधी बांधल्या तुम्हाला? कधी बांधल्या?
आता इथं मा नाक नाही म्हणून मी कोणाला म्हणलेच नाही.
बरं, आता मी गेल्यावर विचारतो त्या. अरे तुम्ही असं लेकीला म्हणता मला भांडल्या.
लेक असते आजी, लेकीचं काही बी असलं तर पोटात घालावं लागतं.
इतकं बी म्हणलं अगं नीती देखता तरी बोलते, नीती गेली का कापूस निवडायला आणि ती जाऊ घरी होती, तिच्या देखता तरी मला बोलू नको म्हणलं.
तुम्ही बी काहीतरी खालीवर बोलले असता ना आजी.
ह्या बी
उगाच काही नाही, तुम्ही काहीतरी बोलता तेव्हा माहिती आहे आम्हाला. आम्हाला बी तसंच करता तुम्ही, काहीतरी खालीवर बोलता, मग आम्ही चिरडो.
जण झाली रे. बस चाट जीवा मुकाट्या चावट गोष्टी करतो मी याला जीव.
चांगलं म्हणते मला लेक भांडली. म्हणून झाली.
नाही भांडल्या असन त्या, पण त्या दोघीचं बी झालं असन काहीतरी नाना.
अरे बाबा अरे माय लेकीचं कुठं नसतं होत रे. महिने सपादून घ्यायला पाहिजे. निव्वळ लेकीलाच नसताय.
आता बळच तिच्या इथं नेऊन कोंबलत म्हणे चालली बोंबलत इथं.
ती अशी कशी म्हणन आजी?
बरं आता मी विचारतो.
आणि त्या इथं आल्यावर आम्ही म्हणतो का
इथे जाय.
सकाळी फोन लाव.
त्याला तसं?
आम्ही म्हणतो का त्याला?
त्या कशा म्हणतात तुम्हाला?
तुझ्या मनानच लावतात काही बी.
कुबांडीच तशी आहे. कलबंडी कुबांडी.
ए.
त्या सुना देखता आणि याच्या देखता असं मग बोलत
एवढा राग नाही धरायचा.
नाही, काय नाही, बस झालं आता.
तुम्हाला काही बोललो नाही आजी.
बस झालं. दोन खेटरानं हान पण बोलू नको.
ना तुम्ही शांत बसा, शांत बसा नाना, तुम्ही शांत बसा, जाऊ द्या.
हा, द्या. सोना द्या बोलू नका आणि काय नका. या बी कोण इकडे बोलायचं मी
तिला काय बोलते मी?
तिला नाही, मी तिला बोलायचे म्हणून म्हणत नाही. अरे साधवी शेजारी बाई आहे.
मरणाचं, अरे मरणाचं भांडली मला एक.
कोण?
तुही भाऊ दे.
कधी
मग भांडणार ना, कौरक सहन करून तुमचं.
आणि मी काय तिला केलं रे?
तुम्ही असं खालीवर बोलता तर हे दार लावलं का, हे पुसलं का, इथं केलं का, कशाला तुम्हाला काय करायचं याच्यावरून?
खालीवर बोलते. मी. आणि तुला असं सांगितलं का तिनं तर अशी म्हणते मी.
त्यानं नाही सांगितलं.
अरे एकाच एक आहेत. मला नाही हे कोणी सोयीचं बोलणार. हाचा
आजी तुम्ही,
तुमच्या जीवासाठी मी लय केलं रे.
आणि आम्ही बी काय केलं तुमच्यासाठी?
मी
आम्ही नाही केलं काही तुमच्यासाठी.
आम्ही नाही केलं का?
काय केलं मला?
हा, मग तुम्ही काय केलं सांगा, तुम्ही काय केलं ते सांगा.
बापू काय केलं? बापा काय केलंच म्हणत्यात.
नाही नाही, त्यानं काय केलं सांगा.
मला 12-12 वर्षाचे दुखणे झाले ते ती केली मी.
यायला सगळं हाऊस. मला मोठं दुखणं व्हा, मोठं दुखणं व्हा, यायला हाऊसच ती आहे. कधी बी दवाखान्यात नेलं की बायाला म्हणत्यात, हे मला लय मोठं दुःख आहे, यायला सांगितलंच नाही.
काहीतरी माणसानं खरं बोला.
जाऊ दे, ते खोटं बोलायला. तुम्ही चुप बसा आजी. ना ना तुम्ही झोपा बरं जाऊन. कुठं डोकं लावता त्याला?
यायच्या पुढे येडं व्हायच्या मागे माणूस. मी तर येडाच होतो काय कोणाला.
काचकं बोललं तर मुकाट्या बसावं, कुचकं बोललं तर मुकाट्या बसावं.
गुपचूप बोलायचं, आता बसायचं यानं बोलूच नाही, काहीच नाही बोलू. गुपचूप बसा. कवडी लावली का
ना ना, त्या त्या
एक दोन
ओके.
बसणार आहे का गुपचूप?
तोंडात हाणलेल्या बऱ्या, पण ते तसं नको.
त्या बसणार आहे का गुपचूप? तुम्ही म्हणून काही फायदा नाही.
आग घेतली ना.
हे बोला फडान
ए झाडू आण गोले तिकडून.
झाडू आण ना, तिला पाठवून दे.
इतकुसे आग नाही राहिली जीवाला. जाय मेल्याच वाट कुत्र्या मांजराचा सारखा आहे.
आजी, आम्ही आलो नाही तर तुमचा जीव खालीवर होतो पुन्हा.
नाही, मी त्याला ते 100 बाऱ्या सांगितलं.
अरे मग तुम्हीच काहून असे बोलतात? तुम्हीच चांगले नाही म्हणतात ना.
आजी, तुम्ही काय अचानक एखाद्याला लगेच चांगलं बोला बाबा, येत असन चांगली नाही सून आली इथं, चांगलं बोलावं का नाही सणासुदीला?
अहो, हातानंच वाढीला ना बरं हे नाही.
आम्ही बोलायला सांगितलं का तुम्हाला असं बोला म्हणून?
आजपासून बोलून.
हे या हे काय करायला लागल्या?
पत्रुंड आहे कारण असं बोलायला वपत का?
नाही नाही, हे असं बोलून ना हे सगळ्यावरची माया कमी करायला लागले असं बोलून.
हो झाली.
तुम्ही काहीच बोल नका नाना, तुम्ही गुपचूप बसा म्हणलं तर तुम्ही काही गुपचूप बसा ना. तर हे असे सणासुदीचे आजी आणि नाना दोघांचेच भांडण लागले ते बोलण्यावरून आणि आजी खूप चिडल्या होत्या. आणि नानालाही कधी कधी वाटतं की आपण सगळं करतो, सगळं व्यवस्थित करतो, तरी आजी अशा का वागतात? पण आजीचं वय झालं त्यामुळे ते अशा वागत असतात.